हे सुद्धा नगराध्यक्ष या ठिकाणी आले आणि सगळेच आमचे उमेदवार मुस्लिम समाजातले निवडून आलेले, मताधिक्याने निवडून आलेले आहेत. त्यांना स्वतःला पण पटलं की कमळावरती उभं राहणं हे काही वाईट नाहीये, चुकीचं नाहीये आणि त्यांनी विश्वास दाखवला, त्यांनी कमळाची उमेदवारी घेतली आणि या ठिकाणी अभूतपूर्व असं यश त्यांना मिळालं आणि त्यांच्यामुळे आमच्या नगराध्यक्षांना मिळालं, हे मला या ठिकाणी खास करून सांगावं वाटेल. कारण की असं कुठंच झालं नाही की नगरसेवक मुस्लिमचा आहे त्याला हजार मतदान आणि वरी नगराध्यक्ष पदाला दोनशे मतदान, पाचशे मतदान. जेवढं खालच्या उमेदवाराला मिळालं तेवढंच नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराला सुद्धा समाजाने मतदान दिलंय. कारण की समाजाला सुद्धा पटलंय की कमळ भारतीय जनता पार्टी, पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब हे नेहमीच त्या प्रत्येकाच्या भल्यासाठी काम करत आहेत आणि आपण भारतीय जनता पार्टी सोबत राहिलं पाहिजे, हा विश्वास मतदार बंधू भगिनींना आता आलेला आहे. आणि आज या ठिकाणी विशेष सत्काराचं आयोजन या सगळ्या माझ्या सहकाऱ्यांचं केलेलं आहे की जेणेकरून परभणी महानगरपालिकेमध्ये सुद्धा आज मोठ्या संख्येने मुस्लिम उमेदवार भारतीय जनता पार्टीकडून निवडणूक लढण्यासाठी उत्सुक आहेत. परंतु ह्याच भीतीमुळे, कारण आतापर्यंत नुसतं खान पाहिजे का बाण पाहिजे ह्याच एका एजेंड्यावरती आपल्याकडच्या लोकांनी या ठिकाणी निवडून आलेल्या आमदार खासदारांनी मतदान मागितलेलं आहे आणि दुर्दैवाने दोन जाती धर्मांमध्ये ही एक जी दरी या ठिकाणी निर्माण करून ठेवलेली आहे ती दरी मिटवण्याचं काम आम्हाला यापुढे करायचंय. यासाठी आज ही छोटेखानी बैठक, छोटेखानी सत्कार कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला होता.